नमस्कार, सकाळचे अकरा वाजता आहेत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. अनेक बातम्या या सविस्तरपणे आपण पाहणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी बाल न्याय मंडळाच्या दोन सदस्यांच्या अहवालात त्रुटी, मंडळ अडचणीत तर कारण दाखवा नोटीस, चार ते पाच दिवसात नोटिशीला उत्तर देण्याचे आदेश. राज्य सीईटी सेलकडून रखडलेल्या निकालाला अखेर मुहूर्त. एच एच टी सीईटी दोन हजार चोवीसचा निकाल आज संध्याकाळी सहा वाजता लागणार. पदवी अभि तसेच अभियांत्रिकी आणि औषध निर्माण शास्त्र तसेच कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एम एच सीईटी परीक्षा. चोवीस जून पासून संसदेचं अधिवेशन, अधिवेशनात नव्या अध्यक्षांची निवड होणार. सरकारनं उपाध्यक्षपद द्यावं, इंडिया आघाडीची मागणी. महायुतीत मोठा भाऊ कोण यावरून वाद. शिंदे गटाचे नेते म्हणतात आम्हीच मोठा भाऊ. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रंगलाय नवा वाद. शिरसाट म्हणतात आमचा स्ट्राईक रेट चांगला. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचे कणकवलीत बॅनर. बॅनरवर किरण आणि उदय सामंतांचे फोटो. बॅनरमधून राणेंना इशारा, तर जिल्ह्यात बॅनरची सर्वत्र चर्चा. मविआ नेत्यांनी माझी फसवणूक केली, राजू शेट्टींचा मविआवर गंभीर आरोप. मविआतील सर्व नेत्यांना भेटलो होतो, पण त्यांनी तेच केलं जे त्यांना करायचं होतं. नागपुरात बावनकुळेंसमोर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांच्या घोषणा, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा. नागपूर विमानतळावर काही काळ तणावाचं वातावरण. हार्बर आणि मध्य रेल्वेवर आज घेतला जाणार मेगा ब्लॉक. अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक. दुपारी चार वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार मेगा ब्लॉक. ईव्हीएम हटाव एलन मस्क यांची मागणी. पोर्तो रिकोच्या निवडणुकीत गडबड झाल्याचं उघड, तर हॅकिंगचा धोका असल्याचंही वक्तव्य. लोकसभा अध्यक्ष पदासाठी चंद्राबाबूंना पाठिंबा देऊ, संजय राऊत यांचं एनडीएला पाठिंबा देण्याचं वक्तव्य. लोकसभा उपाध्यक्षपद विरोधकांना मिळायला हवं, राऊतांची मागणी.